नमस्कार, मी डॉक्टर पवन गिरी. 3-4 महिन्यापासून मला जेवताना थोडंसं दातामध्ये त्रास होत होता व नंतर मी बघितल्यावर मग कळालं की माझ्या दाताला कीड लागायला नुकतीच सुरुवात झालेली आहे. पण बिझी शेड्यूलमुळे मला नांदेडसारख्या मोठ्या शहरामध्ये जाणं शक्य झालं नाही, कारण की मी सुद्धा एक डॉक्टर असल्यामुळे माझी भरपूर बिझी असते, तर मला जाणं शक्य झालं नाही. पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं म्हणजे मी असा डॉक्टर शोधत होतो की रूट कॅनल करताना थोडासाही त्रास झाला नाही, म्हणजे पेनलेस रूट कॅनल ट्रीटमेंट यामध्ये ज्याला महारत हासिल आहे अशा डॉक्टरची शोधत होतो. योगायोगाने माझा लहान भाऊच एक डेंटिस्ट आहे व तोही पेनलेस रूट कॅनल ट्रीटमेंटमध्ये त्याचं स्पेशलायझेशन आहे. म्हणून मी म्हटलं, चला बघायला काय हरकत आहे. म्हणून मी 3-4 दिवसापूर्वी इथे आलो व रूट कॅनल ट्रीटमेंट त्याच्याकडून करून घेतली. मला पूर्ण ट्रीटमेंट करताना थोडासाही जाणवलं नाही की कधी ट्रीटमेंट चालू केली, कधी ट्रीटमेंट संपली. बिलकुल वेदना झाली नाही. 3-4, इव्हन 1 ते 1.5 तासही त्यानंतरही मला काहीच सेन्सेशन जाणवलं नाही. व आज मी माझी कॅप फिट करण्यासाठी आलो आहे. डॉक्टर साहेबांनी माझी कॅपही फिट केली. मी फुल्ली सॅटिस्फाईड आहे. नांदेड किंवा मुंबई, औरंगाबाद सारख्या ठिकाणी ज्या लेवलची ट्रीटमेंट होईल त्यापेक्षाही जास्त क्वालिटीची व पेनलेस ट्रीटमेंट जर सेनगावसारख्या ठिकाणी अवेलेबल असेल तर आपल्यासारख्या लोकांनी नक्कीच याचा फायदा घ्यायला पाहिजे. धन्यवाद.